फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
वैभववाडी तालुक्यातील पंचायत समित्यांचा निकाल लागला आहे. आपल्यासोबत आहेत वैभववाडी तालुक्यातील लोरे पंचायत समितीतील विजयी उमेदवार सिद्धेश दिलीप रावराणे. सिद्धेश, खूप खूप अभिनंदन. आपण कालसुद्धा तुमच्याशी विजयी जल्लोष सुरू असतानाच बातचीत केली होती. लोरे पंचायत समितीच्या इतिहासामध्ये बघितलं तर आपण एक इतिहास रचलेला आहे. या मतदारसंघाच्या बाबतीत बघितलं तर आजवरचं सर्वाधिक लीड, सर्वाधिक मतंसुद्धा आणि सर्वाधिक लीडसुद्धा आपण घेतलं आहे. जवळपास 1100 मतांचं लीड आपण घेऊन विजयी झालात. ही पहिलीच निवडणूक ना तुम्ही ग्रामपंचायत लढवली ना अन्य कुठलेही तुम्ही निवडणूक लढवलात, डायरेक्ट तुम्ही पंचायत समिती लढवलात आणि जवळपास 1100चं लीड म्हणून एक ह्या मतदारसंघामध्ये इतिहास रचलात. काय वाटतंय?
सर्वप्रथम आमचे जे रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार, आमचे दैवत, आमचे समाजसेवक, आम्ही ज्यांच्याकडे बघून शिकत आलो, हे आमचे राणेसाहेब, आमचे नितेशजी राणेसाहेब, युवकांचे प्रेरणास्थान, पालकमंत्री आणि आमचे राजकीय गुरु दिलीपजी रावराणे साहेब ह्यांच्यामुळे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यां, आमच्याबरोबर सर्व अहोरात्र फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना, युवक वर्गांमुळे, तसेच आमच्यासाठी प्रयत्न करणारे ह्या तिन्ही सीट किंवा वैभववाडी लोरे पंचायत समिती निवडून येण्यासाठी ज्या ज्या युवक वर्गाने किंवा महिलांनी जे कष्ट केले त्याच्यामुळे हा मोठा विजय आम्हाला शक्य करता आला.
कल्पना होती की आपण एक इतिहास रचतो ह्या मतदारसंघामध्ये, लीड घेतोय किंवा जे प्रचार करत होता त्या दरम्यान अशी कल्पना तरी म्हणजे मनात तरी आलं होतं का की आपण एक इतिहास रचतोय म्हणून?
मी इतिहास रचतोय असं म्हणता येणार नाही की नितेशजी राणे साहेब आणि नारायण राणे साहेब यांनी जी ह्या भागामध्ये केलेली कामं आहेत आणि त्या कामांच्या जोरावरती आम्ही ही मतं मागवत होतो आणि त्यामुळे आम्हाला माहीत होतं की लोक नक्कीच आशीर्वाद आम्हाला नारायण राणे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, नितेशजी राणे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि दिलीपजी रावराणे साहेब यांच्यावरती विश्वास दाखवण्यासाठी नक्कीच आम्हाला मोठं मताधिक्य देतील असा 100% विश्वास होता.
सिद्धेश, टोपण नाव तुम्हाला बंटी आहे. बंटी ह्याच नावानं तुम्ही खरं म्हणजे परिचित आहात. बंटी दादा विजयी झाला, हा एक जल्लोष समवयस्क जी काही युवा पिढी होती ना त्यांच्यामध्ये होता. हा जल्लोष संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेच नव्हता बघितलं तर. एक युवाई जी होती 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष, 25 वर्षाची मुलं जी होती ना, ही मुलं बेभान झाली होती तुमच्या विजयानंतर. एक क्रेज आहे बंटीबद्दल या मतदारसंघातच नव्हे तर तालुक्यामध्ये सुद्धा. या मतदारसंघातीलच नव्हे तर तालुक्यातील संपूर्ण बघितलं तर मुलं तुमच्या विजयामध्ये तुम्हाला खांद्यावरती घेऊन नाचवत होती. काल संध्याकाळी बघितलं आपण दुपारनंतर निकाल लागल्यानंतर. कसं काय प्रेम मिळवलं तेवढे?
हे सर्व नितेशजी राणे साहेब यांच्यामुळे शक्य आहे, कारण ते आमचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याकडे बघून आमचे युवक वर्ग एकत्र झाला आणि त्यांचे हात बळकट करायचे सर्व युवकांनी ठरवलेलं आणि ही पूर्ण निवडणूक युवकांनी हातात घेतलेली आणि ती फक्त नितेश साहेबांकडे बघून सगळ्यांनी हातात घेतलेली होती आणि त्यांच्यामुळे ते शक्य झालं, नाहीतर नाही.
एक प्रचारादरम्यानचा एक प्रसंग आहे असं, ज्याची खरं म्हणजे बातमी पण आमच्याकडे लागलेली होती, की तुम्ही जेव्हा प्रचाराला जाता त्यावेळी युवकांचं पूर्णपणे तुमच्या भोवती घोळका आहे असा, आणि त्या दरम्यान तुम्ही त्या मुलांना सांगताय, म्हणजे युवक जे तुमच्या समवयस्क आहेत, 20, 22, 25ची मुलं जी आहेत त्यांना तुम्ही सांगताय की पालकमंत्री तुम्ही संपर्कात आला तर तुम्हाला नावानिशी हाक मारतात, कधी तुम्हाला विसरू शकत नाही. म्हणजे तुम्ही स्वतःचा प्रचार करत असताना तुम्ही पूर्णतः बघितलं तर पालकमंत्र्यांचं नाव पूर्णतः घेऊन सगळं संपूर्णपणे पालकमंत्र्यांचा स्वभाव कसा आहे, कशाप्रकारे सहकार्य करतात, कशाप्रकारे मदतीचा हात पुढे करतात, युवकांना कसं बळ देतात, अशा प्रकारे तुम्ही मुलांना तिथं तुमच्या सवंगड्यांना सांगताना दिसून येत होता. काय सांगाल?
नितेशजी राणेसाहेबांना आम्ही म्हणजे 2014पासून ते आत्तापर्यंत नितेशजी राणेसाहेबांचा जो स्वभाव आहे तो आम्हा सगळ्यांना परिचित आहे. त्यांना एखादी व्यक्ती त्यांना भेटली की त्यांचं नाव ते पूर्ण म्हणजे पूर्ण त्यांच्या आठवणीत असतं आणि तो कुठेही दिसला तरी त्यांना हाक मारण्याची जी काही पद्धत आहे त्या गोष्टीकडे आम्ही सर्वजण प्रेरित आहोत. आणि त्यांनी जे ठरवले की युवकांना घेऊन पुढे जायचं आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर नवीन नवीन राजकारणात येणारी जी युवा पिढी आहे ती त्यांच्या असलेल्या ह्या कौशल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे बघून पुढे येत आलो की साहेब कुठेही असू देत, साहेबांना कुठलाही कार्यकर्ता त्यांचा दिसला की ते प्रेमाने हाक मारतात, प्रेमाने विचारतात आणि एक म्हणजे जेवढं प्रेमाने विचारतात तेवढं कधी काय चुकलो तेवढं हक्काने आम्हाला कानपण धरतात.
आणखीन एक गोष्ट बघितलं आपण तर काल विजयानंतर तुम्ही खरं म्हणजे भावूक झाला होता, आईची गळाभेट घेतली, परंतु जेव्हा तुम्ही वडिलांकडे गेलात, सुरुवातीपासून तुम्ही म्हणताय की बाबा माझं राजकीय दैवत, राजकीय गुरु जे आहेत ती वडिलांचं नाव तुम्ही घेता, तर राजकीय दैवत म्हणून तुम्ही पालकमंत्री नितेश राणे यांचं नाव घेता. जेव्हा तुम्ही वडिलांकडे जात होता तेव्हा तुम्हाला हुंदकाच अनावर होत होता आणि जेव्हा तुम्ही वडिलांची नतमस्तक झालात, साष्टांग नमस्कार घातलात तुम्ही आणि ज्यावेळी गळाभेट घेतलात तर तुम्ही अक्षरशः म्हणजे ओक्साबोक्षी रडत होता. काय भावना होत्या तेव्हा?
ते काल तुम्ही खरं सविस्तर बोलू पण शकला नव्हता, तुम्हाला अनावर झालं होतं सगळा आनंद, आत्ता सांगू शकाल खरं?
नाही, ते खूप म्हणजे भरून आलेलं होतं, कारण मागच्या 7 वर्षामध्ये ज्या लोरे जिल्हा परिषद, लोरे पंचायत समिती आमच्याकडून निसटता पराभव ज्यावेळी झाला त्यावेळी जे आमच्यामध्ये वातावरण 2, 2.5, 3 महिने जे होतं त्यावेळी जो आम्हाला जे करावं लागलं, खरंच कोणते कार्यकर्ते आमचे झोपले नव्हते आणि कोणाला झोपायला विरोधकांनी दिलंच नव्हतं, कारण आमच्या दारापर्यंत येऊन फटाके वाजवलेले होते आणि ते खूप लागलेलं होतं मनाला. आणि ते नाही, माझे वडील आजारी असतानासुद्धा चेष्टा झाली, म्हणजे त्यांचा म्हणजे त्या इलेक्शनमधला आजारपण असू दे किंवा आत्ताचं असू दे, ते म्हणजे नाही बोलू शकत.
डिवचलं होतं विरोधकांनी, त्यांची दाखा दाखवून दिली, उट्ट काढलं सगळ्याचंच.
मतदारांनी काढलं, लोकांनी काढलं, आम्ही नाही. लोकांना नाही आवडलं की एखाद्या काम करणाऱ्या माणसावरती तुम्ही वैयक्तिक टीका करता आणि लोकांनी नाही सहन केलं. आणि सर्व आम्ही एकत्र आलेलो, म्हणजे लोरे असू दे, आचिर्णे असू दे, कुर्ली असू दे, गडमठ असू दे किंवा आमची पूर्ण लोरे जिल्हा परिषद असू दे, 100% नितेशजी राणेसाहेब, राणेसाहेब आणि दिलीपजी रावराणे साहेब यांच्या मागे ठामपणे उभी होती.
जेव्हा तुम्ही म्हणता ना की विरोधकांनी त्या पराभव 7 वर्षांच्या पराभवानंतर तुमच्या दारापर्यंत फटाके लावले होते, तुम्हाला डिवचलं होतं, वडिलांवरती कमेंट्स केले होते, अशा वेळी जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला होता की उट्ट काढलं का, अपेक्षित असं समोरच्या अशा म्हणजे सळसळतं रक्त आहे, उत्तर असं अपेक्षित आहे होय उट्ट काढलं म्हणून, पण तुम्ही उलटं सांगताय की नाही मतदारांनी उट्ट काढलं, म्हणजे ही मॅच्युरिटी कशी काय, म्हणजे या वयामध्ये एवढी मॅच्युरिटी कशी काय, संयम, भान राखणं आणि बोलणं आणि तसं वागणं सुद्धा अर्थातच.
आमच्या वडिलांनी सांगितलेलं आहे की निवडणूक झाली त्या दिवशी संध्याकाळी आपण विरोध संपला, जोपर्यंत इलेक्शनचा माहोल आहे तोपर्यंत विरोध ठेवायचा, इलेक्शन झाल्यानंतर तो विरोध ठेवायचा नाही. मग सगळ्यांना घेऊन काम करणं असू दे आणि आपल्या मतदारसंघाची प्रगती करण्यासाठी प्रत्येकाची मदत असू दे, विरोधकही असू देत किंवा आमच्यावर असणारे सर्व कार्यकर्ते असू दे, आम्ही सर्व तालुक्यातले नेते असू देत, आणि सगळ्यांना घेऊन पुढे जाण्याची शिकवणी आमच्या राजकीय गुरूंकडून आम्हाला मिळालेली आहे.
काल निकाल लागला होता, प्रत्येक फेरीने ह्या बघितलं आपण तर सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आघाडीच होती तुमची. शेवटच्या फेरीचा निकाल लागल्यानंतर एक उत्साह आणि जोश होता तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये सुद्धा, आणि तुम्ही चटकन बोलून गेला होता, दिलीपरावांचा मुलगा आहे, घासून नाही तर ठासून आलो. नेमकं काय त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे?
नाही, कोणीतरी आम्हाला कमेंट केली होती 80 मतांनी येईन किंवा 20-25 मतांनी मी तरी येईन, नाही तर तो तरी येईन. तर ती 20-25 मतं ती जी काय मिळाली ती 10-10 15 पटीने पुढे मिळाली. आणि काउंटिंगच्या इथेच आम्हाला होतं की हे बूथ आले ना, ह्या बूथावरती लीड तुटणार, तर ते 650-700 लीड 428 करून प्लस 1000वरती गेलं. त्यामुळे ज्या ज्या म्हणजे जिथे म्हणजे असं मातीमध्ये जे बीज टाकतात ते उगवतं, तसंच आहे की मी त्यांचाच मुलगा आहे, त्यामुळे त्यांचे थोडेफार गुण माझ्यामध्ये, मी त्यांच्या इतका नाही परिपक्व आहे, पण थोडं थोडं शिकतो आहे त्यांचंही.
खरं म्हणजे ही सुरुवात आहे आता. मी पहिल्यांदा तुम्ही पंचायत समिती म्हणजे लोरे मतदारसंघामध्ये खरं पंचायत समितीचे इतिहास रचलात, आणि एवढं मोठं लीडने विजयी होऊ शकतो लोरे मतदारसंघातून हे तुम्ही दाखवून दिलं. म्हणजे उल्लेख मुद्दाम करावा लागेल, वडीलसुद्धा तुमचे, ज्यांना तुम्ही राजकीय गुरु म्हणता, तर ते सुद्धा एवढा विजय जो आहे, एवढा लीडचा विजय मिळवू शकले नाही आहेत. अर्थात वडिलांची ताकद, किंगमेकर तेच आहेत, आपण असंच म्हणतो. परत तुम्ही नितेश राणेंचंच नाव घ्याल काय. तर हे सगळं करत असताना आता पुढची इनिंग तुमची सुरू होते, राजकीय जीवनाची इनिंग खरं म्हणजे तुमची सुरू झालेली आहे. पुढची वाटचाल कशी असेल?
पुढची वाटचाल ही सर्व युवक वर्गांना घेऊन, महिला वर्गांना घेऊन, तसेच ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन हे आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू. एक आता लोरे पंचायत समिती एक वेगळा पंचायत समितीच मतदारसंघ करण्याचा माझा हेतू आहे. त्यासाठी जे काय करता येईल ते पालकमंत्री साहेबांकडनं, राणे साहेबांकडनं आणि दिलीपजी रावराणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकारी, सर्वच ज्येष्ठ नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो पूर्ण करायचा प्रयत्न करू. जिल्हा परिषद पंचायत समितीमार्फत जे मागच्या 7 वर्षामध्ये जे काय मागे झालं नाही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कारण 2012ला आमचे वडील जिल्हा परिषद लोरे ह्या मतदारसंघातून येऊन बांधकाम सभापती झाले. त्यांनी एक पाया रचला ह्या मतदारसंघाचा आणि त्यांनी तो मतदारसंघ पुढे नेण्याचा प्रयत्न केला. पण काही गोष्टीमुळे आम्हाला थोडं 7 वर्ष मतदारसंघाला बॅकलॉग मिळाला. तो बॅकलॉग कंप्लीट करण्याचा नक्कीच प्रयत्न रिद्धी सुतार असू देत, मी स्वतः असू दे आणि मंगेश लोके असू दे, आम्ही तिघं आमच्या सर्व जे आमचे जे गुरुवर्य आहेत राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब आणि दिलीपजी रावराणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिघंही पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
तर हे होते सिद्धेश उर्फ बंटी दिलीप रावराणे. संयम कसा असावा, अभ्यासूपणा कसा असावा आणि दूरदृष्टी कशा असावी याचं एक उत्तम उदाहरण म्हणून सांगता येईल. कारण कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. सळसळतं रक्त आहे, तरुण वय आहे, वडिलांना डिवचलं, वडील आजारी असताना सुद्धा वेगवेगळ्या कमेंट्स केल्या गेल्या, घरापर्यंत पराभवानंतर निसटता पराभव खरं म्हणजे 7 वर्षांपूर्वीचा, घरापर्यंत येऊन विरोधकांनी फोडलेले फटाके, ह्याचा राग मनात ठेवला. उट्टं काढायचं ते काढलंच, परंतु हे उट्टं मी नाही काढलं तर मतदारांनी काढलं. हे श्रेय माझे राजकीय गुरु दिलीप रावराणे आणि माझं राजकीय दैवत नितेश राणे यांचं आहे असं म्हणतानाच युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेला बंटी भविष्यात वैभववाडी तालुक्यामध्ये एक पोक्त राजकारणी आणि पॉझिटिव्ह अँगलने वैभववाडीच्या राजकारणाला एक विकासाच्या दिशेने नेणारा एक व्यक्तिमत्व म्हणून नक्कीच उद्या असेल यात शंका नाही. होय, मी दिलीपरावांचा मुलगा आहे, घासून नाही तर ठासून आलोय असं सुद्धा विरोधकांना सांगून त्यांच्या उरात धडकी भरवणारं सुद्धा व्यक्तिमत्व म्हणजेच बंटी रावराणे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, वैभववाडी, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.